नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे बरं का आमच्या आगळ्या वेगळ्या व्लॉगमध्ये. तर आजचं नियोजन काय माहित आहे का? चक्क सायलीनं बॅग कशासाठी भरले सायले?
फिरायला चाललो मी, या जातो.
ती बॅग अशी उडीत आणखी.
फिरायला चाललो, या सगळा.
कुणीकडे फिरायला नेमकं? कुठल्या देशाला?
या अमेरिकेला.
<laughs> अमेरिकेला फिरायला जाण्यासाठी इंग्रजी बोलता यावं लागतंय, माहित आहे का?
येते की मग मला येते. आणि नाही बी आलं तर काय मोबाईल असते की सोबत, मोबाईलवर टाईप करायचं, कोण काय बोललं.
माहित आहे. तिथल्या माणसाने बोललेलं काय ट्रान्झॅक्शन होतंय का?
हां, ट्रान्झॅक्शन करायचं मोबाईलमध्ये नसते काय.
तर असू द्या, विषय भलतीकडे चालला एक तर उगं. तर सायली आज चालली आहे कोणीकडे माहित आहे का? टणटडांग चालली आहे सायली तिच्या तिच्या घरी, घराकडं आता.
हे पण माझंच घर आहे की मग.
ही पण तुझंच आहे, पण तिकडं माहेरी म्हणजे मुलीला दोन दोन घरं असते ते माहित आहे का? मग मला येड्यात कळाले सोय.
हां बरोबर आहे. एवढं जाऊ की तुम्ही कशा ना.
<laughs> मुलीला दोन दोन घरं असते ती. सायली आता चालली आहे तिच्या पहिल्या घरी, का नाही सायले?
हम्म.
तर मस्त एकदम सायली आता तिकडं जाऊन राहणार आहे बरं का आता कमीत कमी 1-2 महिने.
हा, 5 महिने.
हा, 5 महिने राहणार आहे म्हणजे चक्क बाबू. लय दिवस झालं झालं आमचं 2-3 दिवसापूर्वी ढवा जेवण वगैरे झालं. आणि ढवा जेवण झाल्यावर मुलगी ही सासरी जात असते आता, समजायला तर माहीतच आहे.
माहेरी व माहेरी.
माहेरी माहेरी हा.
हा.
ती जरा चुकला डॉयलॉग, शिक्षण नसल्यामुळे सारखं भाषण फसायलेलं असते माझं, माहित आहे का?
सासर माहेर मधला फरक माणसाला सारखं कळत नसते.
हा, आम्हाला कळत नसतंय ते तेवढं, तुला तर कळत आहे की, मग तू सांगण्याचा प्रयत्न कर जा की.
हा, बाईलाच कळते ती.
हा का नाही? तर हाय ते इकडं आता फॅमिली मेंबर पण बसली ती सायलीला घालवण्यासाठी. म्हणजे आता ही वेळ दुपारची आहे, आमचे आई वडील वगैरे भाऊ ती शेताकडे गेलेली आहे ती, त्याच्यामुळं घरी कोण नाही लय. आणि मीच आता सायलीला जाऊन सोडून येणार आहो. सायलीला न्याहायला बी ब्रदर आला नाही, त्याला पण तिकडं काम आहे काय काय तर.
आलं होतं पण माझं जम होतं मग आता.
हा, काय तर बागातली कामं बिमं असतील का नाही?
हा,
तर म्हणलं मला हाय आता मोकार टाइम, तर मी जाऊन सोडून येतो. तर इकडं सोम्या काय करलाय?
काय नाही.
वर्दी बघू, शाळेचे कपडे इकडे शाळेला असली कपडे दिली की पोलिसासारखे दोन दोन किस ह्याला.
पहिलं कपडे वेगळी होती शाळेची नाही आपल्या घरात.
हा, पहिले कपडे वेगळे होते, आता वेगळे आहे. तर मग निघायचं कसं आहे आता का अजून थांबायचंच आहे इथं किती पण दिवस?
निघा.
सायलीला जाऊ वाटत नाही व.
थांब, तुम्ही काय लावला मला?
जाताना सुद्धा लवकर तुला निघू वाटणार, म्हणजे इथल्या घरातला पाय निघा नाही काय का नाही?
म्हणजे तुम्हाला किती आतुरता लागला, आतुरता लागली मला घालवायची बघा.
ए मला कशाला आतुरता लागते आता कोणाचं?
तुम्ही सायलीला घालवला पण तिला जाऊच वाटत नाही म्हणते.
बाबा इकडं वहिनी काय म्हणते बघा.
सायलीला जाऊ वाटत नाही हो.
जाऊ.
कुणीकडं?
माहेरला जाऊ वाटत नाही ना. देवाच्या पाया पडली का सायली?
आ?
देवाचे दर्शन घेतले?
मग घेतलं की.
घेतली समध्याचं दर्शन घेतलं, माझ्या बी हुवाट्या पाया पडले.
वाकाली पडली नाहीत का?
वाकाला ये ना आता, वाकाला ये.
पोटामुळे वाकाली नाही का?
वहिनीला पण आता थोड्या दिवसानं जायचा, वहिनी बी जाणार आहे. वहिनी जाणार हो का नाही हो?
जायचं की.
किती दिवसानं जाणार आहोत आता तुम्ही?
अजून ठरलं नाही पण जायचं आहे.
वहिनी पण जाणार आहोत थोड्या दिवसानं. आता सायली पण चालली आहे. आमच्या घरातल्या आता थोडी थोडी मेंबर कमी होत चालली ती, म्हणजे
दोन माणसं कमी होत, दोन माणसं कमी होती विचार.
पण आता जातील पण चार येतील की परत. आता दोन जातील आणि चार येतील की.
आता एवढं लक्षात आलं नाही की माझ्या आता जाताना दोन चालली ती पण डायरेक्ट चार होऊन येणार आहे. मग ती कसं होणार आहे ते आता?
पण तुला
मग
हा.
तुम्हाला काय वाटतंय, दीदीला काय वाटतंय, काय वाटतंय याच्यावर विचार? मला तर मुलगीच हवी बरं का तुझ्याकडून. हा,
तुम्हाला काय होत त्याचा?
बघा इकडं आमच्या
मला तर मुलगीच हवी आहे, मुलगीच पाहिजे बरं का. गोंडस
म्हणजे आमची
बघा
एकदम मुलगी घेऊन ये बरं का येताना घरला, हीच माझी आहे बरं का.
ही आमची बहीण आहे बरं का. आणि बहीण म्हणते आम्हाला मुलगी व्हावी. मुलगी तू कशासाठी व्हावं म्हणाले माहित आहे का मला?
कशासाठी
मुलगीच हवी, एकदम गोंडस मुलगी घेऊन ये
कशासाठी?
म्हणजे मला जर मुलगी झाली का म्हणजे बहिणीच्या पोराला देणार आहो, म्हणजे
येताना. हम्म.
दोन पोराचे दोन दोन पैकी एकाला द्यायला
बच्च्याला देणार आहो. म्हणजे बहीण म्हणते की मुलगी जर झाली तर माझ्या पोराला द्यायची. म्हणजे पुढचं ठरवून ठेवले का काय?
तसं तसं काय नाही, पण मला मुलंच आहे ना, त्यामुळे मला मुलीची लय हौस आहे. असं आहे, मुलगी व्हावं वाटते मला.
हा
मुलगी नाही ना तिची, दोन मुलंच आहे ती, त्याच्यामुळे मला वाटते मुलगीच व्हावी.
बघा इकडं
माझी तर अपेक्षा मुलगीच व्हायची आहे.
म्हणजे आपल्या घरच्याच काय नाही बघा, मुलगी हो ना मुलगा हो कुणाच काय नाही.
हं, हं.
असू द्या आता काय का होना, माझं काय नाही बाबा.
पण तुमचंच काय का माहित तुमचं कसं आहे?
मुलंही देवाघरची फुलं असती ती, मुलंही देवाघरची फुलं असती ती.
परत आत्याचं बी काय नाही, कुणाचंच काय नाही.
काय जरी झालं तर त्याला आपल्याला नाकारता येत नसते. त्याच्यामुळं
दोन्ही पण झालं तर त्यांना हेच आहे, दोन्हीला पण सहमत आहे.
म्हणजे खुशीच व्हावं लागतंय. हा हं.
खुशीच आहे दोन्ही. वहिनी तुम्हाला काय वाटतंय?
वहिनी
देवानं जे दिल ते घेतात आणि काय पण मला तर मुलगी दोघीपैकी कुणाला तरी एकीला मुलगी व्हावी
मग तीच की मग
हा दोघीपैकी एकीला तर होईलच की का होत ना.
एवढी तरी इच्छा आहे माझी. होय, आता काय करा, हा दोघीपैकी एकीला तर व्हावी, कुणाला पण व्हावी दोघीपैकी एकीला.
होणार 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 100%. आम्हाला मुलगी होणार आहे माहित आहे का?
तुम्हालाच मुलगी आहे का?
हा, आम्हाला मुलगी आणि वहिनीला मुलगा होणार आहे. तर असू द्या, चांगलं चालू आहे इथं विषय ह्यांचा.
काय तर व्हावं असं इच्छा चालाले.
काय काय ननंद ननंद भाऊजाया का?
हा
ननंद ननंद भाऊजाया.
ननंद भाऊजाया का काय कोणचं नातं लागतंय?
देशील का पण मुलगी झालं तर देशील का तू माझ्या मुलाला देऊ शकशील का?
देतो की देतो का बरं देत नाही?
हा? लक्षात ठेवा आता ह्याच्यात हा, इथं
मी घेतलं नाही का आता? होय,
हा
व्हिडिओ आला बरं का.
मी घेतलं नाही का आत्याच्या पोराला करून तसं?
तुझी मुलगी बी पुढंच, तुझी मुलगी बी
वचन आताच देऊन ठेवाली आहे.
हा मी पण आत्याच्या पोराला देते मग तेच.
पुढं आत्ताच्या मुलाला होती का आता?
वचन आताच देऊन ठेवली आहे काय?
बघ इथं युट्यूबवर हे आले बरं का, बघ.
वचन आताच ना आम्हाला पहिलं लगीन झाल्या झाल्या घेतलेला वचन, ती भांडी बिंडी आदळताना.
घेते तीच की पहिलं नसते का ते लगीन झालं झालं.
मला
पण तवाच्या व्हिडिओ मध्ये नव्हतं, आताच्या व्हिडिओ मध्ये झाले, आता लक्षात ठेवा.
हे व्हिडिओ मध्ये आले बरं का, युट्यूब मध्ये आले बघा.
असू द्या, झाली तर काय मग तुमचं तर उलट चांगलं आहे की मस्त शेती आहे,
बरं आमच्यापेक्षा चांगलं आहे.
प्रॉपर्टी बिपर्टी भरपूर भरपूर आहे की तुम्हाला. आणि त्यातनं अजून त्याचं शिक्षण बिक्षण लय चालू आहे हाय क्वालिटीचं. नोकरी लागली तर काय आम्हाला उलट पाया पडावं लागेल तुमच्या, आमची
हा तुमच्या हा तुम्ही
घ्या
घ्या आमची.
नको म्हणचाल परत
मुलगी म्हणून असं होईल का?
आणि तुम्ही मग त्यावेळेस नोकरी जर लागली तर म्हणचाल आम्हाला 10 लाख हुंडा द्या, 5 लाख हुंडा द्या, एवढं सोनं द्या.
आमची.
हुंडा बिंडा काय नको,
आणि आम्ही जर काय नाही दिलं तर तुम्ही लगेच दुसरी द्याल्यावर दुसरीची करचाल.
तसं काय नाही होय.
मामी माहेरला चालल्या म्हणून काहीतरी आणला का द्यायला?
सायली आपण सायलीला कोण?
कोणाला द्यायला आणलायस कॅडबरी सोबत?
मामीला.
मम्मी माहेरला चालली आहे म्हणून.
चॉकलेट. मामीला दे मग.
दाखीवर कसले आणलायस कॅडबरी?
दे मामीला. मुलगी घेऊन या म्हणा, छान गोंडस मुलगी घेऊन या.
तो बोका फ्रीज मधनं मस्त कॅडबरी आणलेलं आहे.
मुलगी ह्याला नाही बघा, पण ह्याला नाही मुलगी.
धर
लहानला दे की, लहानला दे. वैभवसाठी दे.
हा ह्याला
त्याला मोठ्याला मोठी होते ना, हे लहान होते, बारक्याला होते.
धर कॅडबरी.
कॅडबरी कोण दिले तुम्ही का त्याने?
उगा पुढचं काय बी बोलू नका आताच, पुढचा विषय पुढच्या पुढे बोला.
हा
देणार नाहीस का काय मग मुलगी झाली हो?
ह्यांचं काय मी तर देते बघ, माझं काय नाही. ह्यांचं काय होते काय माहित आता.
लहानला द्या, लहानला.
तर निघाच का मग सायल्या आता काय?
सोमसाठी नाही ही कॅडबरी कशासाठी माहिती आहे का?
हा हा मुलगी घेऊन यायसाठी.
हा मुलगी, हा, छान गोंडस एकदम मुलगी परी. हा एकदम परी दिसून
आणि ह्यांचं सगळं झालं.
सोहम म्हणत असेल कॅडबरी मी द्यायला पण.
मग माझं बी काय तोंड वाईट आहे का? तुमच्यापेक्षा गोरा आहे का ह्यांच्यासारखं झालं म्हणजे काय?
कोणासारखी होईल मग? होय की. आमचा नंदू एकदम भारी वाटत नाही का तुला?
हा?
का तू भारी वाटते?
नाही भारी ते उगं म्हणते मी चेष्टा करते रे.
वहिनी कोण चांगला सांगा बघ.
भाऊजी चांगली दिसते तर.
बापरे,
मग
हा बघितलं का आता असं असतंय.
आमचा नंदू चांगला दिसते की ग, का दिसत नाही?
दिसते तीच की मग
हम्म?
पहिले
दिसते ते म्हणतो कोण घेतले का?
बापावर जर गेलं तर मुलगी एकदमच भारी आहे की मग, छानच की का नाही?
दिसते ते म्हणतो कोण घेतले का का नाही?
हम्म.
आता सायली चालली आहे बाबा तिकडं माहेरी, पण हसत हसत चालली आहे बरं का नंबर 1 मध्ये. चला मग निघायचं आहे का अजून थांबायचंच आहे?
निघायचं आता चला.
तिला जाऊ जात ना तुम्ही उभं लावा होय.
चलू द्या.
तुम्ही पहिल्यापासून माझ्या मागच लागता कधी नाही.
हा माहित आहे.
चप्पल चप्पल.
अर मला चप्पल घालायचा राहिला, थांब माझी मी घेतो.
चप्पल तुम्हाला
तुझा तुझा चप्पल तुझी तू लिव, माझा माझा माझी मला घेऊ दे.
का माझं चप्पल का तुम्ही घालणार हो का?
येतच नाही घालायचा कुठनं, आला तर घालू का?
बॅग बसते का आता गाडीवर?
हा
बॅग बसते माझ्या पुढे ठेवतो की,
हा?
हा
मी माझ्या पुढे ठेवतो. कुठं लय लांब जायचं आहे, 1 मिनिटात तर घरी येते. 1 मिनिट पण लय झाला
एक पण मिनिट लागत नाही तुला गेला एक मिनिट.
व्हिडिओ मध्ये व्हिडिओ
ना.
किती किलोमीटर आहे?
मध्ये इथून लावलं तर सायली पोचलेली साई दिसल.
हा
100.
हा हिथनं दाखवल्यावर दिसेल की राव खरं.
तुला कमी करावं लागेल बॅग ना.
दिसते पोचलेली साई.
चला
चला
मी तर ते बॅग तुम्ही बसा करा. गाडी करा.
चलतंय, ठीक आहे. चला मित्रांनो, बाय बाय. मग तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. आणि मस्त आम्ही तर सारखा आनंदीच असतो बरं का, तुम्ही सुद्धा आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. सायल्या आता आनंदी आहेस का कसं आहेस मग तू?
आनंदीचा मग काय माहेर जायचं म्हणल्यावर हा
आनंदी आहेस का? आता तिकडे जाताना तुला काय वाटत नाही का दुःख बिःख काय?
दुःख म्हणजे काय?
हा
तुमची सगळ्याची आठवण येते जरा कधी कधी येईल.
बर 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 बर, चांगली गोष्ट आहे की. चला मग आता कॅडबरी.
पण काय इथल्या इथं असल्यामुळे तुम्ही येसालच की काही ना काय.
हा सारखं रोज तिकडेच येतो आता, इथं काय आहे.
<laughs>
चलतंय, चला बाय बाय.